भरधाव कंटेनरने दुचाकीस्वार पती पत्नीला उडविले, पानटपरीचे लाखो रुपयाचे नुकसान. राजूर ते जालना रोडवर मानेदेवगाव या ठिकाणी कुक्कुटपालन येथे मोलमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या दुचाकीस्वार पती पत्नीला भरधाव कंटेनरने उडवल्याची घटना भोकरदन तालुक्यातील श्री क्षेत्र राजूर येथे आज सकाळी घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की वडाळा वाळसा येथील रहिवासी असलेले शारदा वय वर्ष 35, माधवराव वय वर्ष 40 हे दाम्पत्य गेल्या अनेक दिवसापासून जालना रोडवरील कुक्कुटपालन येथे रोज मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. आज सकाळी कुक्कुटपालन येथून देळगव्हाण या गावाकडे येत असताना हा अपघात घडला. हा अपघात एवढा भयानक होता की रस्त्याच्या कडेला असलेली पानटपरी चक्काचूर झाली असून त्यातील लाखो रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती मिळत आहे. माधवराव एडके व पत्नी शारदा एडके यांना स्थानिकांच्या मदतीने जालना येथे उपचारासाठी हलवण्यात आले असून दोघांचीही परिस्थिती अतिशय गंभीर जखमी असून त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया सुरू असल्याची माहिती नातेवाईकांनी दिलेली आहे.